आज snacks मध्ये करणार आहे मी मटारचा इडली करणार आहे आणि ढोकळा पण. तर इथे एक कप मटार घेतलेला आहे, एक कप बारीक रवा, एक कप दही, थोडासा हिरवी मिरची लसूणचा ठेचा आहे, कोथिंबीर आणि थोडंसं आलं. तर मिक्सरमधून आपल्याला काढायचे आहेत मटार, आलं आणि कोथिंबीर आणि थोडासा ठेचा. खूप असं नाही तिखट करायचं आहे. आणि हे मिक्सरमधून फिरवायचं आहे आपल्याला. आता याची बारीक पेस्ट करून घेतली आहे. याच्यामध्येच आपल्याला एक कप रवा आणि दही पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा साखर घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि इनो घालूया. आणि हे पटकन फेटून लगेचच लावून टाकायचं आपल्याला. याला तेल लावून घेतलंय. पा-, खाली पाणी उकळलं की त्याच्यामध्ये स्टँड ठेवून द्यायचा आणि झाकण लावून वीस मिनिटं याला उकडून घ्यायचं मीडियम गॅसवर. ढोकळ्याच्या भांड्यामध्ये तेल लावून आपण हे उकडायला ठेवायचं आहे आणि याचा आपण ढोकळा करून घेणार आहे उरलेल्या बॅटरचा. मध्ये पाणी उकळत ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हे ठेवायचं आणि याला झाकण लावून ठेवायचं. हे पण एक वीस मिनिटं मीडियम गॅसवरती आपल्याला उकडून घ्यायचं आहे. वीस मिनिटं उकडल्यानंतर मीडियम गॅसवर मग थोडं थंड झालं की इडल्या काढून घ्यायच्यात आपल्याला. या इन्स्टंट इडल्या आहेत. हे पण आपण वीस मिनिटं मीडियम गॅसवरती केलंय. थोडंच बॅटर आहे, हे तर पंधरा मिनिटात पण होतं. तर हे आता कडा सोडून घ्यायचा आणि काढून घ्यायचं. किती छान जाळी पडली आहे बघा. आता याला आपण फोडणी घालून घेऊया. गॅस बंद करून टाकायचा आणि मग त्याच्यामध्ये हिंग आणि हळद टाकायची थोडीशी आणि तीळ घालायचे.
चला, आज वेगळा snacks केलेला आहे, मुलांना मटार पण आवडतोच. तर हा, अ, masala इडली आहे, म्हणजे याच्यामध्ये सगळं आहे, तिखट मीठ, त्यामुळे वेगळं काही घेण्याची गरज नाही आहे. तुम्ही नुसत्या खाऊ शकता चहासोबत. चला घ्या, हा ढोकळा आहे आणि इडल्या पण आहे. छान फुलल्या बघा.
छान झालंय.
इडली पण खाऊन बघ.
छान झालंय.
इडली घे ना, खूप छान आहे अशी मटार इडली.
ही पण मस्त आहे.
हा, मटार ढोकळा आणि मटार इडली इन्स्टंट.
मस्त आहे.